नमस्कार माझ्या प्रिय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी प्राध्यापक मारुती विठ्ठल शेळके अतिशय महत्त्वाचे अपडेट आपल्याला देण्यासाठी या ठिकाणी, अतिशय महत्त्वाची बातमी आपल्याला देण्यासाठी, अतिशय सावधगिरीची, आपल्या करिअरच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मॅसेज तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचा आहे. आणि हा मॅसेज कुणा सामान्य डिपार्टमेंटचा नाहीये, तर हा मॅसेज डायरेक्ट सुप्रीम कोर्टाचा आहे, सर्वोच्च न्यायालयाचा आहे. आणि हा मॅसेज फक्त आगामी होणाऱ्या शिक्षक भरतीसाठी नाही, तर या अगोदर झालेल्या महाराष्ट्रभर नव्ह तर भारतभर जॉईन असलेल्या माझ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी आहे, माझ्या सर्व शिक्षक भगिनींसाठी आहे. मी 2007 पासून शिक्षक भरतीमध्ये कार्यरत असल्या कारणानं महाराष्ट्रातील, भारतातील सर्व शिक्षक बांधवांसाठी, भगिनींसाठी ही अपडेट देणं मी काळाची गरज समजतो. आणि तुम्ही सावध होऊन हे समजून घेणं आणि त्या दृष्टिकोनातून तयारी करणं ही काळाची गरज आहे. अदरवाईज आपण नोकरीला असून सुद्धा आपलं भविष्य अंधारात जाऊ शकतं. कसं? बातमी वाचा. सुप्रीम कोर्टाचा काल निकाल आहे. सुप्रीम कोर्टाने काल काय निर्णय दिलाय? TET बंधनकारक, TET कंपल्सरी, TET बंधनकारक, ग्रँटेबल, नॉन ग्रँटेबल सगळीकडं. मग तिथं अल्पसंख्याक शाळा असू, राज्याच्या असू, केंद्राच्या असू, each and everywhere, everywhere, every person, प्रत्येक शिक्षकासाठी बंधनकारक आहे. प्रमोशन सुद्धा नाही, प्रमोशन नाहीच, नोकरीही सोडा. जर जॉईन असलेले शिक्षक शिक्षिका हे जर TET पात्रता दाखवू शकले नाहीत तर नोकरी सोडावी लागेल, अशा प्रकारे निर्णय सुप्रीम कोर्टाचा आहे. सुप्रीम कोर्टाचा मोठा निर्णय फक्त या शिक्षकांना, काही ठराविक शिक्षकांनाच दिलासा आहे. डिटेलमध्ये बातमी आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय तुम्हाला दाखवतो. अगोदर ही बातमीचा सारांश तुम्हाला दाखवतो. पहा, शिक्षकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी मोठा निर्णय दिलाय. कालचा सोमवारचा निर्णय काय, तर शिक्षक पात्रता चाचणी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा TET, TET. मग ज्याच्या त्याच्या राज्याची TET जी आहे, जसं आपण महा TET म्हणतो, महा TET खरं तर ही शासनानंच कंपल्सरी केलेली आहे. पण शासनानं काय झालं, शासनाच्या पुढं अनेक शिक्षक संघटना, अनेक सामाजिक शैक्षणिक संघटना उभा राहिल्या आणि या सगळ्या लोकांना शासनाला नाराज करून पुढच्या सत्तेत यायचं कसं हा प्रश्न होता. म्हणून शासन जेव्हा जेव्हा असा प्रश्न उभा होतं तेव्हा सुप्रीम कोर्टाच्या तोंडून ते वदवून घेतं.
मग अयोध्या मंदिराचा निर्णय सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या तोंडून वदवून घेतला. आता हे आरक्षणाच्या बाबत सुरू असलेला संघर्ष तो सुद्धा कोर्टाची माणसं पाठवून मग तिथं काहीतरी प्रक्रिया करण्याचं सोंग शासन आणतं आणि म्हणून हा निर्णय सुद्धा सरकारने या अगोदर घेतला होता. मात्र त्या विरोधात अनेक याचिका दाखल झाल्या आणि त्या याचिकांच्या विरोधात जी कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी सुरू होती, ती सुनावणी जी आहे ती सुनावणी कंप्लीट होऊन सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. पा काय, शिक्षक पात्रता चाचणी उत्तीर्ण करणं आता शिक्षकांसाठी बंधनकारक आहे. TET परीक्षा उत्तीर्ण असेल तरच शिक्षकांना सेवेत कायम ठेवता येईल, म्हणजे जॉईन असणाऱ्यांसाठी सुद्धा, किंवा त्यांना पदोन्नती मिळेल, प्रमोशन मिळेल. याच्या पुढे जाऊन अजून तुम्हाला डिटेल माहिती सांगतो. यामधून सवलत कोणाला दिली? निवृत्तीला फक्त 5 वर्षे शिल्लक राहिलेल्या शिक्षकांना TET मधून सूट दिली जाईल. निवृत्तीला म्हणजे निवृत्ती नावाचे शिक्षक नाही. तुम्हाला सर निवृत्ती नावाचे शिक्षक तसं नाही, रिटायरमेंटला फक्त 5 वर्ष शिल्लक राहिलेल्या शिक्षकांना TET मधून सूट आहे. बाकी प्रत्येकाला, every one has compulsory, प्रत्येकाला कंपल्सरी. पा, आदरणीय न्यायमूर्ती दीपांकर दत्ता आणि आदरणीय न्यायमूर्ती ऑगस्टिन जॉर्ज मशीह यांच्या पीठासमोर सोमवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. यात सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं की ज्यांची निवृत्ती 5 वर्षावर आली आहे तेच कोणत्याही TET शिवाय त्यांचा सेवा काळ पूर्ण करू शकतील. मात्र 5 वर्षापेक्षा अधिक सेवा बाकी असलेल्यांना TET उत्तीर्ण होणं आवश्यक आहे. जर ते TET उत्तीर्ण झाले नाही तर त्यांना नोकरी सोडावी लागेल, नोकरी गमवावी लागेल किंवा स्वेच्छा निवृत्ती घेऊन टर्मिनल बेनिफिट्स घ्यावे लागतील, असं सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलंय, क्लिअर केलंय, निर्णय दिलाय. No challenge. आता याच्या पलीकडे जाऊन विरोध करायला, हा निर्णय थांबवायला काहीही प्रोसेस उपलब्ध नाही पहा. आणि त्याच्यामुळं सर्व शिक्षकांना आता विद्यार्थी होऊन, विद्यार्थी बनून तयारी करावी लागणार आहे आणि तयारी केल्यानंतर मगच आपल्या या नोकरीची शाश्वती आहे आणि नव्यांना तर सगळ्यांनाच. राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेनं 2010 मध्ये पहिली ते आठवी पर्यंत शिकवण्यासाठी किमान योग्यता निश्चित केली होती. त्यानंतरच TET ला शिक्षक भरतीसाठी बंधनकारक केलं होतं, बरोबर. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता TET ची अट बंधनकारक केली जाणार आहे. ओके, महाराष्ट्र, तामिळनाडूसह वेगवेगळ्या राज्यातून TET संदर्भात याचिका दाखल झाल्या होत्या. दाखवतो मी त्या याचिका पण.
या याचिकांमध्ये TET उत्तीर्ण नसेल तर शिक्षक म्हणून कायम राहावे का आणि पदोन्नती मिळावी का, असे प्रश्न उपस्थित केले होते. सर्वोच्च न्यायालयाने यावर सुनावणी करताना काय सांगितलंय? करताना TET बंधनकारक केली, कंपल्सरी TET केलेली आहे पा. ओके, मग त्या TET मध्ये तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की TET paper 1 हा TET paper 1 1 ते 5 साठी असतो. आपला कोर्स 2007 पासून सुरू आहे. TET paper 2 चा सामाजिक शास्त्र कला शाखेवाल्यांसाठी तो कंपल्सरी 6 ते 8 साठी. यानंतर TET paper 2 commerce आणि सायन्स वाल्यांना TET paper 2 गणित विज्ञान 6वी ते 8वी साठी कंपल्सरी असतंय, बरोबर. तर अशा रीतीनं शासनाचा हा अतिशय महत्वाचा निर्णय त्यांनी सर्वोच्च न्यायालयाकडून वधवून घेतला आणि आता प्रत्येक इच आणि एव्हरी ज्यांना शिक्षक व्हायचंय त्यांच्यासाठी सुद्धा आणि जे ऑलरेडी शिक्षक झालेले आहेत मात्र या पवित्र पोर्टल थ्रू झालेले नाहीत, म्हणजे TET टेटच्या प्रोसेस मधून तयार झालेले नाहीयेत, अशा सर्व शिक्षिकांना तयारी करावी लागणार आहे. आणि TET ची पात्रता, ते ज्या पदावर कार्यरत आहेत, पहिली ते पाचवी आहे का सहावी ते आठवी पर्यंत आहेत, त्यानुसार त्यांना शिक्षक पात्रता परीक्षा ही कंपल्सरी केलेली आहे. पा, ही कंपल्सरी केलेली आहे. जागा किती वाळके सर? हे नव्या भरतीसाठी नाहीये, फक्त नव्या भरतीसाठी प्रोसेस चालूच आहे. जे ऑलरेडी शिक्षक झालेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी, 15 वर्ष, 20 वर्ष काय असेल ते, फक्त रिटायरमेंटला 5 वर्ष बाकी आहेत असे शिक्षक सोडता सर्वांसाठी. आणि याच्यासाठी तुम्हाला हा आपल्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा जो GR आहे, निकाल जो आहे तो निकाल आपल्या समोर इथं तुम्हाला दिसतोय पा. हा GR, हा निकाल जर तुम्हाला कुणाला पाहिजे असेल तर मला माझ्या व्हॉट्सअप नंबरला 9420752245 या नंबरला सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय पाठवा असा मेसेज करा, मी तुम्हाला हा मेसेज पाठवतो. आपल्या सगळ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला मी हा सर्वोच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो निर्णय पाठवतो, तुम्ही समजून घ्या, वाचून घ्या. पा, in the Supreme Court of India civil appellate jurisdiction, civil appeal number इथं दिलेला आहे 1385 2025चा. ओके, पहा इथं अंजुमन अंजुमन इशात ई तलीम ट्रस्ट यांच्या ॲपिलंट आहे ते versus the State of Maharashtra and others, म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि इतर राज्य सरकारच्या निर्णयाच्या विरोधात अंजुमन इशात ई तालीम ट्रस्टनं अशा प्रकारची याचिका दाखल केली होती आणि सुप्रीम कोर्टानं एक वर्षभर या संपूर्ण गोष्टीची सर्व माहिती अपडेट घेऊन निर्णय दिलेला आहे, डिसिजन दिलेला आहे. त्याच्यामुळे इथं काय विषयच नाही. तुम्हाला आता प्रत्येकाला TET शिक्षक पात्रता कंपल्सरी आहे, त्याला पर्याय नाही. आणि टेन्शन घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. शिक्षक पात्रता परीक्षा पास होणं सोपं असतं, फक्त अभ्यास करायला पाहिजे, तयारी करायला पाहिजे. 150 पैकी 90 मार्क, 150 पैकी ओपन कॅटेगरी असाल तर 90 मार्क आणि अदर कॅटेगरी असेल तर 83 मार्क्स मिळून पास होता येतं. त्याला काय 150 पैकी 150ची अट बिलकुल नाही. आणि या कामामध्ये नवीन शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व भावी शिक्षक बंधू आणि भगिनींच्या सोबत आम्ही आहोतच, होतोच. त्याचबरोबर 2007 पासून शिक्षक भरतीमध्ये प्रयत्न करून जॉईन झालेल्या सर्व शिक्षक बांधवांबरोबर, भगिनी बरोबर आम्ही आहोत. नव नव ज्यांना आता TET द्यायची तयारी करायची त्या सर्वांबरोबर तुमचा किती गॅप असू द्या तरी काही टेन्शन घेऊ नका. तुमच्या मोबाईलमध्ये, या मोबाईलच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचून प्रत्येकाला TETच्या तयारीसाठी आमचं सहकार्य 100% असेल. आमची SHELKE MASTERMIND ACADEMYची टीम आपल्या सोबत आहे, काळजी करू नका. मात्र मनाची तयारी करा की मला पास व्हायचंय. मनाची तयारी करा, मला पास व्हायचंय, मी पास होऊन दाखवणार. शेवटी आपण विद्यार्थ्यांना शिकवणार म्हटल्यानंतर आपल्याला ते सिद्ध करावं लागणार आहे आणि आपण ते करून दाखवणार आहोत. अजिबात चिंता नको. फक्त एक दररोजच्या 4-5 तासाच्या अभ्यासाचं वेगळं नियोजन काढून ठेवा. मी तुम्हाला गॅरंटी देतो की आपल्या प्रत्येक विद्यार्थी, आपले प्रत्येक विद्यार्थिनी, अर्थात आपल्याशी कनेक्ट असणारा प्रत्येक जण TET शिक्षक पात्रता परीक्षा हे पास होतोच आणि व्हायलाच पाहिजे. त्यासाठी आमचा मनोमन प्रयत्न असतो, तेवढा प्रयत्न तुम्ही करा. 100% आपण या परीक्षेच्या माध्यमातून आपण स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवूया. नवीन शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्यांना तर 100%च TET शिवाय पर्याय नाही, परंतु या अगोदर जॉईन झालेल्यांना सुद्धा, म्हणजे आताचे शिक्षक नोकरवर आहेत त्यांना पण TET, हो त्यांना पण द्यायची, त्यांच्यासाठीचे खास. आणि लक्षात राहू द्या, अल्पसंख्याक शाळां आतापर्यंत TET शिवाय जॉईन करून घेत होत्या, आता ते चालणार नाही. अल्पसंख्याक शाळांना ग्रांटेबल, नॉन ग्रांटेबल प्रत्येक शिक्षकाला TET compulsory आहे. बघा, प्रत्येकाला कंपल्सरी आहे.
पवित्र पोर्टलला जे 6 ते 8 भरपूर जागा घेतील. आता जागा ते शासन ठरवत असतं, रिक्त किती आहे त्यानुसार त्यांची पर्सेंटेज ठरलेली असते आणि त्यानुसार ही भरतीची प्रक्रिया जी आहे ते सातत्यानं सुरू असते. आता जे शिक्षक बांधव, शिक्षिका भगिनी आपल्या ग्रुपला जॉईन नसतील त्यांनी मला 9420752245 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा की शिक्षक भरतीच्या ग्रुपला जॉईन करा म्हणून, शिक्षक भरतीच्या ग्रुपला जॉईन करा अशा प्रकारचा मेसेज करा. मी तुम्हाला आपल्या ग्रुपची लिंक पाठवतो, यामध्ये तुम्हाला सर्व अपडेट मिळत जातील. तुमच्या तयारीसाठीचे सर्व मार्ग जे आहेत ते सर्व मार्ग आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की तुमच्या इंग्लिशचा, मराठीचा, गणित, बुद्धिमत्तेचा दैनंदिन टीचिंगमध्ये सुरू आहे. मात्र सर मानसशास्त्र, सकाळी आमच्या एका मित्रांचा फोन आला, सर बाकीचं काय प्रॉब्लेम नाही, मी स्कॉलरशिप शाळेमध्ये शिकवतो, पण ते मानसशास्त्राचं काय राव. म्हणलं टेन्शन घेऊ नका, आपलं पुस्तक आहे, तुम्ही पहिल्या आवृत्तीत पास झालात हे पुस्तक घेऊन, त्याचीच नववी आवृत्ती आहे. मानसशास्त्राचं माझ्या 10, 15, 20, 25 वर्षापूर्वी D.Ed B.Ed होऊन जॉईन झालेल्या माझ्या बांधवांना, भगिनींना आव्हान आहे, तुम्ही मानसशास्त्राचं सुद्धा टेन्शन घेऊ नका. आपल्याकडे ही नववी आवृत्ती आहे, सेल्फ स्टडीसाठी तुम्हाला ती 100% कामाला येणार आहे आणि मानसशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मार्क्स मिळवून देणार आहे. ठीक आहे, अजून काय शंका आहेत का तुमच्या? मालेगाव लीडर CTET 1-2 pass आहे तरी TET नाही. TET म्हणजे CTET, केंद्राची CTET असते आणि प्रत्येक राज्याला वेगवेगळी महा TET महाराष्ट्राची, वेगवेगळ्या राज्याची, तामिळनाडूची TET वेगळी, पण बहुतांशी राज्यामध्ये CTET equivalent TET आहे. म्हणजे एक तर CTET pass व्हा नाहीतर TET, दोन पैकी एक चालतंय, दोन पैकी एक चालतंय. सी काढून टाकला तर ती पण TET चे, सी सेंट्रल या नावाचा आहे, सेंट्रलचा सी काढला तर ती पण TET आहे. CTET केंद्राची TET, राज्याची TET एकच आहे, एक कोणती तरी. काही अपवादात्मक केंद्रात भाजपचं सरकार आहे, त्यांना कट्टर विरोध करणाऱ्या पश्चिम बंगाल सारख्या काही राज्यांनी केंद्राची CTET अमान्य केली, ते अपवादात्मक राज्य सोडता बहुतांशी राज्यामध्ये TET आणि CTET दोन पैकी एकच पात्र व्हायचंय तुम्हाला, दोन्ही पण नाही, दोन्ही पण नाही. ओके, सायन्स आणि मॅथ्स साठी बुक आहे का? हा, सायन्स आणि उषा मॅडम सांगतो मी सगळ्या पुस्तकांची थोड्या वेळानं मी आपल्या ग्रुपला प्रत्येकाची यादी पाठवतो, प्रत्येकाचा सिलेबस पाठवतो. पेपर 1 द्यायचा असेल तर सिलेबस काय आणि कोणते पुस्तक रेफर करायचे. पेपर 2 द्यायचा असेल सिलेबस काय आणि कोणते पुस्तक. पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र असेल तर काय सिलेबस आणि कोणती पुस्तकं. पेपर 2 मध्ये गणित विज्ञान असेल तर कोणता सिलेबस आणि त्याची पुस्तकं कोणते, हे सगळं सांगतो. किती वेटेज, किती पासिंग, सगळं डिटेल सांगतो. मी तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. फक्त थोडस काळजीने काम करायचंय बघा. टेन्शन अजिबात घेऊ नका. यातून 100% चांगल्याच गोष्टी होणार आहेत. आपण अजून ऍक्टिव्ह होणार आहेत. शिक्षकाला सातत्यानं विद्यार्थी म्हणून काम करावं लागतं आणि म्हणून आपल्याला साठी ही एक संधी आहे सिद्ध करण्यासाठी आणि आपण ती सिद्ध करून दाखवूया. आम्ही तुमच्या सोबत आहोत. चल, आजच्या या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या अपडेटसाठी आज सकाळी सकाळी हा व्हिडिओ घेतला. 11 वाजता गणित बुद्धिमत्तेचं लाईव्ह लेक्चर होणारच आहे. 2:15 वाजता सामान्य ज्ञानाचं होणार आहे. 3:30 वाजता मराठी किंवा इंग्लिश होणार आहे. संध्याकाळी 9 वाजता प्रश्नोत्तराचा होणार आहे. दिवसभरामध्ये कालचे 2 आणि आजचे 2 असे 4 नवे लेक्चर तुम्हाला रेकॉर्ड करून सुद्धा येणार आहेत. ठीक आहे, चला. हा, ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये TET ची परीक्षा होणार आहे. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये TET ची परीक्षा होणार आहे आणि डिसेंबर जानेवारी मध्ये CTET होणार आहे. आणि लक्षात राहू द्या, CTET 12वी पर्यंत कंपल्सरी केली. त्याच धर्तीवर लवकरच परीक्षा परिषदेची घोषणा येणार, महाराष्ट्र सरकारची घोषणा होणार काय की आमची TET सुद्धा 12वी पर्यंत कंपल्सरी आहे. कारण TET ही सगळ्या राज्यांच्या TET CTETच्या धर्तीवरच सेकंडरी बोर्डनं आखून दिलेल्या मार्गदर्शकावरच, सूचनेवरच चालू आहेत. आणि म्हणून केंद्रानं निर्णय घेतला म्हणजे तो बहुतांशी सगळ्या राज्यामध्ये होणार आहे. म्हणून आगामी TET घोषित होत असताना 9 ते 12 साठी सुद्धा पेपर 3 येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं तुम्ही तयार राहा, अलर्ट राहा. निर्णय झाला की त्याची अपडेट आपणापर्यंत पोहोचवली जाईल. Thank you, thank you very much.